karmala तालुक्यातील केम आणि जेऊर येथे कडकडीत बंद. मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांची अमानुषपणे झालेल्या हत्येच्या निषेधार्थ धनंजय मुंडे यांना मुख्य सूत्रधार करून गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी karmala तालुका बंदची हाक देण्यात आली होती. याला केम येथे 100% प्रतिसाद मिळाला. केम येथे व्यापारी पेठ, हॉटेल, किराणा दुकाने, मंडई पूर्णपणे बंद होती. तसेच केम येथील सर्व शैक्षणिक संस्था देखील बंद होत्या. केम येथे संपूर्ण गावात शुकशुकाट होता. मस्साजोग घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड व आमदार धनंजय मुंडे यांना मुख्य सूत्रधार आरोपी करण्यात यावे या मागणीसाठी santoshdeshmukh यांची हत्या करणाऱ्या आरोपींना भर चौकात फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी केम येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली. या बंदला शिवसेना महिला आघाडी उबाठा गटाच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला असल्याची माहिती तालुका प्रमुख सुवर्षाताई चव्हाण यांनी दिली होती. त्याचबरोबर जेऊर येथे मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय santoshdeshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आरोपीस फाशीची शिक्षा होण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जेऊर येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी निवेदन स्वीकारताना तहसीलदार यांच्या वतीनं प्रतिनिधी गावकामगार तलाठी भाऊसाहेब सोनटक्के व पोलीस हवालदार ढेंबरे व शेख यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी निवेदन देण्यात आलं. सरपंच स्वर्गीय santoshdeshmukh यांच्या हत्येमागे सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. जे नेते मंडळी अशा क्रूर आरोपींना पाठीशी घालणाऱ्या त्या नेते मंडळीवर व तो कोणत्याही पक्षाचा असला तरी कठोरात कठोर कारवाई व्हावी. भविष्यात देशातील कुठल्याही शहरात व खेडेगावात असे खंडणीसाठी व इतर कुठल्याही बाबतीत अमानवीय क्रूर हत्या होऊ नये. अशा अमानवीय क्रूर हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी. तसेच जेऊर ग्रामस्थांनी व व्यापारी वर्गाने जेऊर कडकडीत बंद ठेवून निषेध व्यक्त केला. यावेळी निलेश पाटील, नितीन खटके, बाळासाहेब करचे, अतुल निर्मळ, आजीनाथ माने, धन्यकुमार गारोडे, सोमनाथ जाधव, सागर कोटावळे, अजय सोळंके, बाळासाहेब तोरमल, प्रशांत लोंढे, सागर बनकर, सचिन गारोडे, नाथा गोडसे, उमेश मोहिते, वैभव मोहिते, नाना बोराटे, पोपट मोहिते, अविनाश गाडगे, विठ्ठल जाधव, माऊली सुतार, सुहास तावडे, श्रीकांत गावडे, दत्तात्रय नलवडे, हनुमंत मोहिते, हेमंत शिंदे आदी जण उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.